ऐका, मी कोणावरती आतापर्यंत फक्त आका म्हणत होतो, पण ज्या अर्थी त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे हा त्या कंपनीनं दाखल केलेला आहे. कंपनीनं कशाचा गुन्हा त्यांच्यावरती दोन कोटी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या कंपनी. असाच प्रकार ओ टू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी सेम असाच प्रकार झालेला आहे यापूर्वी. त्याची तारीख, वेळ, वार सगळं सांगतो मी, आत्ताच नाही सांगा. आका पकडल्यावर किंवा आकाच्या आधी बी सांगतो. मला जरा त्या अधिकाऱ्यांना विश्वास द्यावा लागेल, तुम्ही या टी व्ही पुढं बोला. घाबरतात लोक, हे उद्याच्याला आम्हाला मारून टाकतात का काय. काही अधिकारी अजूनही बी, काही पोलीस कर्मचारी मी म्हणतो ना यांना मदत करतायत, अजूनही लोकांना वाटतं हे पालकमंत्री होतात का काय, कशाला दुश्मन काय घ्यायच्या. पण मी नाही घाबरत, ते पालकमंत्री कोणी हो अथवा नाही हो, मी तर आजही म्हणतो हे जे सगळं जंगल राज झालेलं आहे हे साफ होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री हेच आमच्या बीडचे पालकमंत्री पाहिजेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्पेशल केस म्हणून झाले पाहिजे.
तशी विनंती.